कुठे?
ताई, इथे प्लास्टिक आहे ना, त्या प्लास्टिकमध्ये बसलो पण जरा मोठा आहे बरं का.
कोण हे काळ का?
हा, हे काळा आहे, पण जरा मोठा आहे बरं का, फार मोठा आहे.
फार मोठं आहे.
हा, एवढा आहे. एक तर अजगर आहे नाही तर कोबरा आहे, दोन्हीपैकी एक पक्का आहे.
हा, अजगर नाही तर कोबरा.
हा, येस, याच्यामध्ये बघा
एवढ्या रात्रीचं कसं दिसलंय साप तुम्हाला?
तुमच्या हो दादा, त्याच्याखाली.
इथून घुसलाय ना?
हा, त्याच्यात घुसला.
ते दादा म्हणतात ते अजगर नाही तर कोबरा आहे. मित्रांनो, जेवण करत होते दादा, तुमचा फोन आला का?
हो, thank you so much बरं का.
जेवण सोडून आलं बघा आता.
Thanks for thank you.
असेल याच्यातून कुठे जाणार नाही तो. स्लो होता
हां, व्हिडिओ करून ठेवला मी.
एकदम, जोरात नाही ओढायचं, हळूहळू. हळू. अजून एकदा धरा ना. नाही नाही नाही, साप नाही नाही.
उचलू का? हो, ते त्याच्यावर.
तुम्ही लक्ष ठेवलं होतं तसं जाणार नाही बरं का इथून कुठं तो. ह्याच्यातून जाणार नाही. तिकडे तिकडे ओढा वाटलंच तर.
इकडे बघा.
हो, इकडं आला, इकडं साप. तुम्ही तिकडे लक्ष ठेवलंय, साप इकडं आलाय.
Very good, very good. चला,
तिकडे शोधत बसलो सगळे साप यार.
बरं झालं.
बघितलं ना सापाने कसं चकमा दिला.
हां
चारही बाजून लक्ष ठेवावं लागतं. बंद करा.
हां, टॉर्च बंद करा. टॉर्च फेका इकडे.
तर सगळेजण तिकडे ढिगाऱ्यापाशी साप शोधतोय मित्रांनो, आणि साप चकमा देऊन इकडे एवढ्या लांब आलाय.
कुठला आहे हा?
काय कोबरा आहे का?
सांगते ना, नाही नाही, कोबरा नाहीये, कोबरा नाही, अजगर नाही,
अजगर?
अरे वेगळा दिसतोय.
वेगळं दिसतं ना. ओळखा बरं,
तो तिकडून येतोय हा.
हा, हो, ओळखतो
ओळखा तुम्ही.
तिकडे येतोय तो तुमच्या पायाकडे.
ओळखतो, थांबा. हा?
तिकडे येतोय तो.
हे तर हे आपलं
काय?
आपलं काय म्हणतात त्याला?
माणूस.
नाही नाही, आपलं नेहमी बोलतो आपण ते लेडीज,
पाण्यात असत हिरुळा.
हा, काय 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 नाही, काय नाही, आपण आरामात नाव सांगा मला.
लेडीज काय म्हणतात त्याला आपण? अहो, ते आपण आता बोलत होतो ना, फास्ट पळत असते. धामीन, धामीन.
धार खूप वेगळी असते बघा,
नाही, वेगळंच आहे नाही.
वेगळंच आहे काहीतरी. विषारी असेल की बिनविषारी असेल सांगा बरं.
ठीक आहे, ही विषारी
हा,
हो, निघाल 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 तो पलीकडे झाला.
असेल बुवा, विषारी आहे.
विषारी कशावरून विषारी असेल?
घुसला बरं का इकडे. हा,
कशावरून विषारी असेल?
बघ इथं इथं वर.
हे काय इथं
धामीनच आहे होई. धामीन आहे, पकड. धामीन आहे, धामीन.
धामण नाहीये, विषारी म्हणतात ते.
विषारी नाही.
अरे, बिनविषारी धामीनच दिसते इथे.
कुठला आहे?
तर सांगणारच आहे, तुम्ही वेगवेगळी नावं मला सांगितली.
सांगा की मग.
आता ना हा आहे तस्कर जातीचा एक बिनविषारी साप.
आता आम्हाला
अच्छा.
तस्कर.
हां.
ह्याचं डिझाईन बघून असं वाटतं की खूप विषारी आहे काय की, पण बिनविषारी साप आहे आपल्या भागातला.
हो, येस. अच्छा.
आणि हा साप जास्त करून पावसाळ्यातच बघायला भेटतो, पावसाळ्यात बघायला भेटतो.
अच्छा.
त्याच्या मानेकडे इथे इथून पोटापर्यंत वेगळी डिझाईन आहे बघा, आडव्या आडव्या पट्ट्या आहेत अशा काळ्या पांढऱ्या, आणि पाठीमागे फक्त लाईन गेलेली आहे दोन्ही बाजूने, पट्ट्या नष्ट होतात.
हां. हां. हां, हां. बरोबर. हो.
त्यामुळे असं वाटतं या पट्ट्या पाहून की हा खूप विषारी साप आहे, पण हा बिनविषारी कॉमन ट्रिंकेट स्नेक, मराठीमध्ये तस्कर साप.
येस. अच्छा. तस्कर, ओके.
ह्याला अलंकार नावाने पण ओळखतात, त्याच्यावर जी डिझाईन आहे ना त्यामुळं.
हां.
ह्याची सगळ्यात सोपी ओळख म्हणलं तर मानेवर दोन रेषा असतात त्याच्या.
ओके. हां.
इथे बघा, इथे दिसतात आहे का वरती दोन रेषा?
बरोबर. आणि हां, दिसलं. आणि तो बिनविषारी असल्यामुळे चावायचा प्रयत्न सुद्धा करत नाही.
चावायचं तसं तो एकदम शांत असतो,
सांग.
हां.
पण जर अचानक तुम्ही त्याच्या जवळ गेले किंवा पाय दिला तर मग पूर्णपणे असा स्प्रिंग सारखा यस आकार करतो, मोठा तोंड वाचतो आणि बाईट करतो, उडी घेऊन, जम्प घेऊन, थोडीशी छोटीशी छोटीशी अशी एकदम हवेत नाही.
हां. हो. हां, ये असं. बरोबर. हो, अच्छा. हां.
तर हे बरेच जण आता मारतात त्याला विषारी समजून, सगळ्यांना माहीत असतं.
हां, येस.
आणि तुम्ही पण कन्फ्यूज झाले ना, नाव काय नेमकं ह्या सापाचं?
हो.
तस्कर नाव आहे.
हो.
सॉफ्ट एकदम, असा तर खूप शांत मुवमेंट आहे त्याची, म्हणजे असं शांत शांतपणेच चालतो तो, पण घाबरला की मग स्पीड धरतो.
हम्म. सर येते.
करून घे बाबा, तोच आहे की दुसरा.
व्हिडिओ मध्ये मला हाच साप वाटला.
हां?
जातीच आहे ना, हाच हाच आहे, हाच आहे.
हाच आहे का बघा बरं? हां? हाच आहे.
हो हाच आहे तो. नाही नाही नाही,
भांडं पडलं तरी आवाज येते.
जाऊ द्या, जाऊ द्या.
मी किचन मध्ये मी आलो तरी घाबरते.
नाही, असं वरून हात लावा, हातात पूर्ण पकडू नका.
नको नको नको, no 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 no, that's no, don't do that.
नाही नाही, अलगद अलगद, हातात नका पकडू. ते त्याला असं वाटलं पकडलं की मग चिडेल.
कशाला?
बिनविषारी आहे, तुम्ही म्हणले इथं सोडा तर इथं सोडणार.
<laughs>
तुम्हाला डबल फोन येईल मग.
नाही.
अरे ऍक्सिडेंट झाला, एक माणूस गेला वाटतं.
काय झालं? कधी?
सांगतात हा जाईल मग त्याच्या पाठोपाठ आपण ह्याला सोडू.